नमस्कार मैत्रिणींनो सर्वांना. तर पहा, मी आज काय बनवत आहे, व्हेज सँडविच. तर मी इकडे त्यासाठी घेतलेले आहेत पोटॅटो घेतलेले आहेत उकडून आणि त्याचे साली काढून आता मी ते येथे बारीक करून घेत आहे. असे उकडलेले बटाटे घ्यायचे आहे आणि ते बारीक करायचे. तर आता इथे मी अशा पद्धतीने बारीक करून घेत आहे उकडलेले बटाटे. खूप आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान बनतात खायला, तर खूपच चांगले लागतात. अशा पद्धतीने एकदा बनवले तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने सँडविच बनवून खाताल. मुलांच्या टिफिनसाठी पण एकदम झटपट होणारी सँडविच रेसिपी आहे ही. पहा, आता मी उकडलेले बटाटे बारीक करून घेतलेत आणि आता याच्यामध्ये मी 2 कांदे कापून घेतलेले ते टाकले आणि कोथिंबीर टाकली आहे, हिरवी मिरची टाकली, नमक टाकले, थोडेसे जिरे टाकले, हळद टाकली आणि आता हे आपल्याला सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळी मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी रेसिपी आहे. रोज मुलांना रोज भाजी चपाती खाऊन पण कंटाळा येतो, तर असे अधूनमधून जर सँडविच वेगळं काहीतरी द्यायचं असेल तर ही सँडविचची खूप खूप सोपी रेसिपी आहे. तर पहा, आता इकडे मी ब्रेडवरती लावून घेत आहे हा मसाला बनवून घेतलेला आपल्याला उकडलेला बटाट्याचा आणि त्यामध्ये मिक्स केलेला आहे कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, नमक, हळद. असा आता ते छान असा मसाला लावून घ्यायचा आपल्याला ब्रेडवरती. एका ब्रेड खाली ठेवून त्याच्यावरती लावून घ्यायचा आणि त्यावरून दुसरा ब्रेड आपल्याला ठेवायचा आहे आणि हाताने असा प्रेस करायचा आहे थोडा. आणि तसेच त्याच पद्धतीने दुसरा ब्रेडला पण लावून घ्यायचं आहे असंच हाताने चांगलं असं. तर मी त्यामधली हिरवी मिरची काढून घेत आहे, कारण मला ते टिफिनला बनवून द्यायचे आहे सँडविच छोट्या मुलांसाठी माझ्या. तर ते जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळे मी त्यामधली मिरची पण काढून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी बनवून देते. एकदम झटपट होणारी आहे मुलांच्या टिफिनसाठी सँडविचची ही रेसिपी. सकाळी आपल्या काय उठलं की बटाटे उकडायला टाकायचे आणि बटाटे उकडेपर्यंत होतं आहे कांदा ते कापून आणि फास्टमध्ये होतात ही सँडविच रेसिपी. तर आता इकडे मी तव्यावरती तेल ठेवलेलं आहे, टाकलेलं आहे. तवा पण छान चांगला गरम करून घेतलेला आहे आणि नंतर त्यावरती ते ब्रेड ठेवलेले आहेत. आता वरून परत त्यामध्ये तेल सोडायचं साईडनी.
आणि आता ते आपल्याला पलटी करून घ्यायचे ब्रेड. खूप आणि खूपच क्रिस्पी बनतात. एकदा नक्की बनवून पहा अशा पद्धतीने सँडविच. एकदा बनवले तर हमेशा तुम्ही अशाच पद्धतीने बनवून खाताल. खूप म्हणजे खूप छान बनतात. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे बनतात तर अशा पद्धतीने सँडविच. ते तुम्ही टोमॅटो सॉस किंवा केचप सोबत खाऊ शकता किंवा हिरवी चटणी पण बनवून खाऊ शकता तुम्ही, गोड चटणी, तिखट चटणी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतात. आम्ही आमच्या घरामध्ये तर सर्वांनाच आवडतात ही रेसिपी सँडविचची. तर मी नेहमीच अशा पद्धतीने करते. असे दोन्ही साईडने चांगले क्रिस्पी भाजून झाले की मग आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. पहा आता छान असे बनलेले आहेत सँडविच आणि आता त्याला असे मधून कापून घ्यायचे. दोन्ही पण मी असे कट करून घेतलेत. कमी वेळेमध्ये झटपट होणारा नाश्ता आहे आणि टेस्टी पण खूप. तर आता इकडे मी प्लेटमध्ये घेतलेले आहे सँडविच आणि त्यासोबत आता घेणार आहे मी टोमॅटो केचप. तर झटपट असा रेडी आहे आपला सकाळचा नाश्ता, मुलांच्या टिफिनसाठी पण आणि सकाळी पण खाण्यासाठी पण. अशा पद्धतीने पहा बनवून एकदा.